नमस्कार, मी देवेंद्र देशपांडे, शाहूनगर, चिंचवड, पुणे 19. आजच्या व्याख्यानाचा माझा विषय आहे सावरकर खरे सनातन धर्मवादी. होय मित्रांनो, खरोखरच सावरकर खरे धर्म आणि सनातनवादी होते. या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म 28 मे 1883ला नाशिकमध्ये भगूरमध्ये झाला आणि बालपणापासूनच हे बालक अतिशय कुशाग्र बुद्धीचं, आपल्या तत्वनिष्ठ विचारांनी आपल्या मित्रपरिवारामध्ये आणि सगळे सोयऱ्यांमध्ये नेहमीच तेजाचा एक गोल बनून राहिलेलं होतं. या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सनातनवादामध्ये जर आपण बघायला गेलो तर सनातन ह्या शब्दाची जर पहिली व्याख्या आपण बघितली तर सनातन सत अधिक आतन, म्हणजे सत म्हणजे हे आणि आतन म्हणजे ते, म्हणजे थोडक्यात काय हे आणि ते, आणि जे पूर्वापार चालत आलेलं आहे आणि ज्याला अंतही नाही आणि आद्यही नाही, जे आद्यही नाही आणि अंतही नाही, असं ते सनातन म्हणजेच पूर्वापार चालत आलेलं सनातन धर्मवाद, ही थोडक्यात सनातनवादाची व्याख्या आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्या बुद्धिनिष्ठ, तर्कनिष्ठ आणि तत्वनिष्ठ विचारांनी त्या काळामध्ये म्हणजे इसवी सन 1883पासून जवळजवळ हा माणूस 50 वर्ष तुरुंगामध्येच होता, पण उर्वरित राहिलेलं जे काही 30-35 वर्षाचं त्यांना आयुष्य मिळालं, ह्या 35 वर्षामध्ये त्यांनी प्रचंड हिरिरीनं समाजामधली आर्थिक सामाजिक विषमता, जातीभेद हा नष्ट करण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले. ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्याला सांगता येईल की सनातनवादाचा जर त्यावेळेला म्हणजे इसवी सन 1883पासून साधारण 19व्या शतकाच्या आरंभापर्यंत जी काही चातुर्वर्ण व्यवस्था होती आणि समाजामध्ये चातुर्वर्ण व्यवस्थेप्रमाणे जे शूद्र आणि अतिदलित या लोकांना स्पृश्य अस्पृश्य जी भावना निर्माण झाली होती आणि त्याच्याबद्दल जी काही सामाजिक विषमता होती ती नष्ट करण्यासाठी सावरकरांनी स्वतः पुढाकाराने रत्नागिरीमध्ये पतित पावनचं मंदिर उभं केलं, जे सामाजिक मंदिर होतं, आणि तिथे लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना एका शूद्राकरवी केली, जेणेकरून सर्व लोकांना आपण सुद्धा या हिंदू धर्माचे एक अनुयायी आहोत, एक पाईक आहोत, ही भावना त्या लोकांमध्ये दृढ व्हावी आणि सामाजिक विषमता दूर होण्यास खूप सारी मदत होईल, हा त्यांचा त्यावेळचा उदार दृष्टिकोन होता. पण हा उदार दृष्टिकोन अनेक सामाजिक धर्ममार्तंडांना त्यावेळेला तो पटला नाही फारसा. दुसरं उदाहरण म्हणजे सावरकर स्वतः हे जन्माने जरी ब्राह्मण होते तरी त्यांनी ब्राह्मणपण आपल्या समाजामध्ये कुठं पण आणू दिलं नाही.
अनेक वेळा अनेक समाजामधल्या लोकांमध्ये त्यांनी स्वतः जाऊन सोवळं नेसून अनेक झोपडपट्टीमध्ये जाऊन अनेक पददलितांच्या घरी जाऊन सत्यनारायणाच्या महापूजा केल्या की जेव्हा तो सोवळवाद किंवा जे काही ब्राह्मण्य होतं ते त्यांनी तिथं कुठेही दिसू दिले नाही. पण याचा उलटपक्षी परिणाम असा होत गेला की सावरकर या समाजाच्या लोकांमध्ये प्रसिद्धीस येत गेले किंवा ते आपलेसे होत गेले. त्याच वेळेला अनेक धर्ममार्तंडांनी सावरकरांवर रोष टाकून त्यांना जातीबाहेर टाकण्याचा सुद्धा अनेकदा प्रयत्न केला. पण आलात तर तुमच्यासह, नाही तर तुमच्या वेना, या ध्येयानं या विचारानं प्रभावित झालेल्या सावरकरांनी ह्या असल्या कुठल्याही बहिष्कारांना किंवा कुठल्याही टीकेला भीक घातली नाही. आणि त्याच वेळेला हिंदू धर्म किंवा हिंदू विश्व हिंदू परिषद किंवा धार्मिक हिंदुत्ववादाच्या ज्या काही संघटना त्यावेळेला प्रचलित होत्या आणि त्यांचं हिंदू धर्माच्या पुनरुत्थानासाठी जे काही काम चाललेलं होतं त्यातलाच एक भाग असा होता की गाईला आपण जे देवदेवतेचं स्वरूप दिलेलं आहे ते देवदेवतेचं स्वरूप हे नको आहे असं त्यावेळेला त्या सामाजिक गोष्टींमध्ये ठणकावून सांगणारे सावरकर एक होते की गाय ही एक 33 कोटी देव हे गायीच्या तुम्ही कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये बसवलेले आहेत आणि किती कुचंबून त्या देवांना तुम्ही बसवलेलं आहे. आणि जर एखाद्या गुराख्यानं त्या गायीच्या पाठीमध्ये तडाखा मारला तर तुमच्या अनेक देवांना तो तडाखा बसणार आहे, हे समजावून सांगून तो केवळ एक उपयुक्त पशु आहे आणि गाय हा पशु म्हणूनच त्याच्याकडे बघा, अशी त्यावेळेला सामाजिक विचारसरणी किंवा ते उदार दृष्टिकोन घेऊन सावरकरांनी त्यावेळेला समाजामध्ये हे सांगितलेलं होतं. पण ती गोष्ट फारशी त्या काळी पण रुचली नाही आणि अजूनपर्यंत आपण त्याच सनातनवादी दृष्टिकोनाला धरून आहोत आणि अद्यापसुद्धा आपण गायीला एक उपयुक्त पशु म्हणून मान्यता देऊ शकलो नाही. सावरकरांचे विचार हे नेहमीच भारत देशाला पुढं नेणारे होते. त्यांचे जे जे विचार त्यावेळेला त्यांनी विचार बोलून दाखवले त्या विचारांचं कृतीत परिवर्तन किंवा त्या विचाराला अनुसरून येणारी दृश्यावस्था लागण्यासाठी किमान 30 वर्षाचा प्रत्येक गोष्टीमध्ये कालावधी लागलेला आहे. यावेळी सावरकरांनी काही युरोपियन लोकांचं एक चांगलं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे की हे युरोपियन लोक हे जगभर सगळीकडे त्यांनी राज्य केलं. तर ह्या राज्य करण्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांचा दृष्टिकोन असा होता की त्यांनी आपल्या धर्मग्रंथाला, बायबलसारख्या धर्मग्रंथाला बाजूला ठेवलं आणि व्यापारविषयक आणि विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवून सर्व जगामध्ये ह्या युरोपियन लोकांनी जवळजवळ जगातल्या 70-80% देशांवर राज्य केलं. तर सावरकरांचं हेच म्हणणं होतं की विज्ञाननिष्ठ तुम्ही समाजरचना करा, ऐहिक भौतिक या विचारधारणेवर जर तुम्ही समाजाची रचना केली तर येणाऱ्या भारत देशाला हे सुवर्णाचे दिवस असतील, हे त्यावेळी त्यांनी ठणकावून सांगितलेलं होतं. 5,000 5,500 वर्षापूर्वी जे धर्मग्रंथांमध्ये गोष्टी तुम्ही लिहिलेल्या आहेत त्या धर्मग्रंथातल्या गोष्टीला अनुसरून जर तुम्ही चालत असाल तर समाज हा तुमचा कधीच पुढं जाणार नाही आणि नेहमीच मागासले पण तुमच्या माथी मारलं जाईल आणि ह्याचा दुष्परिणाम म्हणजे तुम्ही पारतंत्र्यात कायम राहिले जाल, हे सावरकरांनी ठणकावून सांगितलं होतं.
सावरकरांचा सनातनवादाचा आणखी एक चांगला प्रत्यक्षतेने आणलेला आपल्या कृतीमधला विचार असा होता की आपल्या निधनानंतर आपल्यावर कुठल्याही प्रकारचे संस्कार, अंतिम संस्कार न करता हा देह हा विद्युतदाहिनीमध्ये त्याच्यावर संस्कार करावेत आणि सर्व लोकांनी आपले व्यवहार सुरळीत ठेवावे असं आपल्या पुत्राला त्यांनी ठणकावून सांगितलं होतं. आणि हे विचार आणि ही कृती त्यांच्या पुत्राने त्यांच्या निधनानंतर इसवी सन 1966ला प्रत्यक्ष अंमलात आणली. असा हा तेजानं तळपलेला सूर्य 1883 साली हा सूर्य भारत देशावर उगवला आणि 1966 साली 26 फेब्रुवारीला हा सूर्य आपल्या भारत देशावरनं मावळला. नमस्कार. तर मला ह्या व्याख्यानामध्ये माझे विचार स्पष्ट करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.